नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हॉलतिकीट संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत व तुमच्या मनात त्या व्यतिरिक्त जेही प्रश्न असतील ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. व आपण जर या चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल, व्हिडिओ पहिल्या वेळेस बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी भेटतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वांना माहित आहे की ग्राउंड 19 तारखेपासून सुरू होणार आहेत. काही जिल्ह्यांचे शिपाईचे सुद्धा व SRPFचे सुद्धा ग्राउंड 19 तारखेपासून सुरू होणार आहेत, पण अजूनही हॉलतिकीट आलेले नाही. त्याबद्दलची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, सर्वांच्या मनात हा प्रश्न आहे की पावसामुळे ग्राउंड कसं काय होतंय, त्यामुळे काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, ग्राउंडमध्ये पाऊस पडल्यास त्या ठिकाणी ग्राउंड कसं होईल, या संदर्भात डाऊट आहे. तर मित्रांनो, सर्व जिल्ह्यांची तयारी झालेली आहे. जर पाऊस पडलाच तर त्या ठिकाणी 100 मीटर आणि 1600 मीटर रोडवर घेण्याची सुद्धा तयारी त्यांची आहे. व मित्रांनो, त्या ठिकाणी काही ठिकाणी जर रोड नसेल तर त्या ठिकाणी 100 मीटरच्या वर त्यांनी शेड लावलेले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी पावसामुळे काहीही फरक पडणार नाही. व तुम्हाला वाटत असेल अजूनही पाऊस पडल्यामुळे किंवा पाऊस सुरू झालेला आहे, पावसाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे ग्राउंड उशिरा होईल, तर तुम्ही अजूनही भ्रमात आहात. मित्रांनो, तुमच्या मनातून काढून टाका की अजून ग्राउंड होणार नाही. ग्राउंड आता 100% त्यांची तयारी झालेली, 19 तारखेपासूनच ग्राउंड सुरू होणार आहेत. व त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे हॉलतिकीट कधीपर्यंत येतील. खूप विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहे व्हॉट्सअपवर, सर हॉलतिकीट आतापर्यंत आलेले नाहीत, ग्राउंड होणार आहेत का, खरंच ग्राउंड होणार आहे का, हॉलतिकीट का आले नाही? तर त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. हॉलतिकीट संदर्भात तुमच्या मनात कोणताही डाऊट यानंतर राहणार नाही. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड 19 तारखेपासून सुरू होणार आहेत व आज 14 तारीख आहे, म्हणजे अजून ग्राउंड सुरू होण्यासाठी 5 दिवस आहेत. हॉलतिकीट मिनिमम मित्रांनो 5 ते 6 दिवस आधी यायला पाहिजे, काल नाही आला, त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आज मित्रांनो 100% चान्सेस आहेत की संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हॉलतिकीट यायला पाहिजे. व मित्रांनो, सूत्रांकडून आपल्याला थोडीशी माहिती भेटलेली की आज 14 तारीख, आज संध्याकाळपर्यंत हॉलतिकीट येणार आहेत. खास करून त्या विद्यार्थ्यांची ज्यांची 19 पासून 27 किंवा 28 पर्यंत ग्राउंड आहेत, सुरुवातीला ज्या विद्यार्थ्यांची ग्राउंड आहेत त्यांचे हॉलतिकीट आज संध्याकाळपर्यंत येतील. तुम्हाला आज संध्याकाळी समजेल की तुमचा ग्राउंड कधी आहे, कोणत्या ठिकाणी आहे, ही सर्व माहिती तुम्हाला हॉल तिकीटवर भेटेल. व मित्रांनो, हॉलतिकीट संदर्भात कोणतीही अपडेट आली तर आपण सर्वप्रथम टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहोत. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जॉईन केल्यावर त्या ठिकाणी प्रत्येक अपडेट तुम्हाला पोलीस भरती संदर्भात या ठिकाणी भेटेल. तर मित्रांनो, लगेच टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. यूट्यूबवर पहिली वेळेस आला असेल तर यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. व मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात अजून तुम्हाला काही डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, त्या ठिकाणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.